आज खऱ्या अर्थाने सुनील आणि प्रीती विवाहबंधनात अडकले दोन वर्षापासून दोघे एकमेकाच्या अखंड प्रेमात बुडाले होते प्रीती सुनीलच्या मामांची मुलगी ती दोघंही उच्च पदावर होती प्रीतीला सुनीलने आधी बालपणी पाहिलं होतं त्यानंतर एका लग्नात जेव्हा ती तारुण्यात आली होती एका लग्नात जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याचा विश्वासच बसत नव्हता की ही प्रीतीच आहे इतकी ती चार चौघीमध्ये उठून दिसत होती तिला पाहताच तो त्या त्याचं हृदय हरवून बसला त्या तिचा स्वभाव शांत सुस्वभावी असल्याने त्याला अशाच मुलीशी लग्न करायचं होतं जी त्याच्या परिवाराला जोडून ठेवेल त्यामुळे सुनीलने घरी सांगितलं जर केलं लग्न तर प्रीतीशीच करेल नाही तर कोणाशी नाही त्याच्या आईबाबांनी त्याच्या निर्णयावर होकार दाखवला आजीने ही पाठ थोपटली की माझ्या मनासारखं केलं हा आजी असं म्हणत हसत हसत निघून गेली सुनील ही मनातल्या मनात हसत होता घरात आनंदाचं उदाहरण आलं वळचीच तारीख पाहून दोघांचं लग्न अगदी मॉर्डर्न पद्धतीने राजेशाही ताटात लावून देण्यात आलं दोघही लग्नात अगदी उठून दिसत होते दोघेही सुंदर दिसत असल्याने सगळ्यांचं लक्ष वधूवरांकडे वेधलं होतं लग्न सोहळा आनंदात पर पडला घरामध्ये पूजेची तयारी सुरू झाली पूजा झाल्यावर दोघांनाही कुलदेवतेच्या पाया पडायला पाठवलं दोघांच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही कार्य अपूर्णच नाही का दोघही खूप खुश होते अखेर सर्व काही मनासारखं झालं होतं सुनीलच्या आईची मालती ताईंची घरामध्ये कामाची आवरावर चालली होती काही पाहुणेही थांबले होते काम करण्यात सुनीलची आई व्यस्त होती पण घरातील काही बायका त्यांच्या सोनांविषयी एकमेकींना सांगत होत्या आजकालच्या सोनांशी खूप सांभाळून वागावं लागतं बाई ते मालती ताईही काम करता करता ऐकत होत्या त्यांच्या पुढे पुढे केलं तर आई ते बसूनही खायला लाजत नाही फक्त फिरायला जायला शॉपिंग करायला सांगा घरातलं काम करायला भोपळा सास सासवाणीच त्यांच्या पुढं करायचं जमाना खूप बदललाय बाई त्यावर दुसरी बाई म्हणाली माझं नशीब चांगलंय त्या बाबतीत मी इकडचा तांब्या तिकडे करत नाही माझी सून माझ्या पुढे पुढं करते उठल्यापासून झोपेपर्यंत तिचं सगळी कामं करते मी कोणत्याच कामाला हात लावत नाही स्वयंपाक केर नाश्ता पुसणे भाजी निवडण्यापासून तीच करते मी फक्त इथं बसवून खाते यावर तिसरी बाई म्हणाली आहो किती तुमची बारीक सून तिच्या आरोग्याकडे लक्ष द्या तुम्ही तुम्ही न नका होऊ शिकू मला त्या बाईने नाकडोळे मोरडले आणि वरून म्हणाली लोकांना तर माझं सुखच बघवत नाही चौथी बाई यांच्या गप्पा ऐकत होती तिला तिच्या दोन्ही सासरी असणाऱ्या मुली आठवल्या त्यांची खूप तिला काळजीही वाटत होती त्या मुली काबाड कष्ट करून जगत होत्या त्यांची ओढाताण जास्त पण काळजी करणार कोणी नव्हतं दोन नंबरची बाई पुन्हा बोलली मालतीताई ताई तुम्ही सावध राहा तुमची तर सून नात्यातली आहे जास्त पुढं फुडं करून डोक्यावर चढवून ठेवू नका नाहीतर तिचं तुम्हाला कामाला लावेल तुम्ही बरोबर बोलताय ताई म्हणाल्या उद्यापासून कोणत्याच कामाला हात लावत नाही नाहीतर मीच मुलकरी व्हायची अशा प्रकारे झणझणीत मिरचीची फोडणी त्या बाईने दुसऱ्याच्या घरात दिली देवदर्शन झालं आता घरातील येणाऱ्या जबाबदाऱ्या दोघांनाही पेलायच्या होत्या प्रीतीची आज किचनमधील पहिलाच दिवस होता तिने माहेरी किचनमध्ये काहीच केले नव्हते साधा चहा कसा करायचा हेही तिला माहीत नव्हते तिने कसा तरी चहा बनवला पण त्याला चव लागलीच नाही म्हणून कोणी चहा घेतलाच नाही प्रीतीला आता कसं काय पेलणार ही जबाबदारी याचं टेन्शन फार टेन्शन आलं सांगायलाही तिला कोणी नव्हतं मालती ताई बेडरूममध्ये निवांत झोपल्या होत्या प्रीतीने चहा त्यांना बेडरूममध्ये नेऊन दिला चहाला काहीच चव नसल्याने त्या बोलल्याच काय ग कसला चहा बनवला आहेस काय त्याला चव ना धव नाक मुरडत म्हणाल्या काय तुम्ही आजकालच्या मुली शिकून काही उपयोग नाही साधी साधी कामं जमत नाहीत तुम्हाला सख्या आत्याचं हे सासूतील रूप पाहून प्रीती घाबरलीस ती प प असं तिच्या तोंडून होऊ लागलं आधी किती छान वागत होती आत्या आता अचानक असं काय झालं आत्या एवढी बदलली प्रीतीचा चेहरा पूर्ण पडला तिच्या चेहऱ्यावरचं तेजच निघून गेलं सुनीलच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही तो न राहून आईला बोललास आई काय चाललं तुझं दोन दिवस झाले मी बघतोय तू काय हे टिपिकल सासूचं रूप घेतलंय प्रीतीने तुझी भीतीच घेतली तिला समजून घ्यायचं ठेवून तिला घाबरवतेस अगं करेल ती हळूहळू तिला वेळ तरी दे मालती चुकतंय तुझं आज सासूबाई म्हणाल्या तू असे वागशील असं वाटलंही नाही तो तु आटव तुझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुला काही येत नव्हतं मीच तुला समजून घेतलं तेव्हा त्यामुळेच आपले ऋणानुबंध चांगले जुळे मी जर तुला असं धुसफूस केली असती तर तुला माझ्याबद्दलचा रागच भरला असताना मी तुला समजून घेतलं म्हणूनच आपले ऋणानुबंध चांगले टिकले नाहीतर एक घर दोन तोंड झाली असती तुझ्या मुलांच्या संसाराचा विचार कर अजून वेळ गेली नाही लक्षात ठेव आज सासूबाई आज खूप चिडल्या होत्या त्यांचं असं रूप पहिल्यांदाच मालती ताईने पाहिलं होतं तुला शिकवायचं ठेवलं आणि कसली तिची परीक्षा घेतेस असंच वागलीस तर घरामध्ये फूट पडायला वेळ लागणार नाही मालती मालती बंद डोळे उघड अजून वेळ गेली नाही सुस्कारा टाकत आज सासूबाई बोलायच्या थांबल्या मला माफ करा आत्याबाई मालती ताई म्हणाल्या काल त्या बायका आल्या होत्या त्यांच्याकडून काही बाई ऐकत बसले आणि माझे विचारही तसेच झाले तुम्ही बोलताय ते बरोबर आहे नवीन सोनेला समजून घेतलं पाहिजे तिच्या मनामध्ये चांगली जागा तयार केली पाहिजे अशी कशी वागले मी काय विचार करत असेल प्रीती आत्या किती खडूस आहे ताई सुनील प्रीतीला बोलाव प्रीती काय झालं असं अविभारवत होती तिला काय चाललंय याची कल्पनाच काहीच कल्पना नव्हती प्रीती तू घाबरू नकोस तुला काही अडलं तर मला विचार तुला नाही जमलं तर मी करेन आजं सासूबाई प्रीती तुझी सासू खूप स्वभावाने छान आहे तूही तिला समजून घेवाळा दोघींचं नातं घट्ट करा एकीला लागलं तर दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल पाहिजे असं म्हणत आजं सासूबाई हसत होत्या पुढे त्या, त्या म्हणाल्या आम्ही दोघीही एकमेकींना समजून घेतलं म्हणून तर अजून नातं चांगलं आहे सासूसून घरांच्या भिंती असतात त्या मजबूत बनवायच्या दोघींच्या हातात असतं तेव्हाच हे घर भक्कम होतं आज एका शब्दाने घर तुटता तुटता वाचलं म्हणून कोणत्याही घरात गेल्यावर पडेल असं बोलू नका कारण पसरवलेले नकारात्मकता एखाद्याचं घर किंवा आयुष्य उद्ध्वस्त करू शकते कसे वाटले तुम्हाला ही कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आवडल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद